New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. तारदाळ येथील जे. के. नगर येथे राहत असणाऱ्या संजय सुधाकर पवार यांच्या बंद घराचा कडीकोयंडा तोडून 2.25 लाखांचा ऐवज लांबवला. मुलाच्या लग्नासाठी आणलेली रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने यांचा समावेश होता. तारदाळ येथील जे. के. नगर येथे संजय सुधाकर पवार हे आपल्या पत्नीसह राहतात. आज त्यांची पत्नी माहेरी संक्रांतीच्या सणासाठी गेली होती. संजय हे रात्रपाळीसाठी कामावर गेले होते. या दरम्यान घराचे कुलूप कटावणीच्या सहाय्याने तोडून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला. कपाटामध्ये असणारे 3 तोळ्याचे गंठण व रोख रक्कम 74,000 रुपये असा मुद्देमाल चोरट्यांनी लांबवला. सदरची घटना पवार हे रात्रपाळीवरून परत आल्यानंतर उघडकीस आली. पवार यांच्या पुणे येथे नोकरीला असणाऱ्या मुलाचे लग्न ठरल्याने लग्नामध्ये लागणारे साहित्य खरेदीसाठी मालकाकडून उसनवार रक्कम आणून घरात ठेवली होती. सदरचे पैसे चोरीला गेल्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबतची तक्रार शहापूर पोलीस ठाण्यामध्ये दिल्यानंतर पोलिसांनी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं होतं. श्वानाने घरापासून अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, परंतु थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी श्वान घुटमळले. घटनास्थळी शहापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश काशीद यांनी भेट देऊन पाहणी केली व तपासाबाबत पोलिसांना सूचना केल्या. अधिक तपास पोलीस सहनिरीक्षक अर्चना पाटील करत आहेत.